किसी के हाथ फटे हुए, किसी के यहाँ से फटा हुआ है।
तर ही थेट दृश्य आपण बघू शकतोय. केंद्रीय मंत्री अमित शाह या ठिकाणी पोहोचलेले आहेत. त्यांचा ताफा या ठिकाणी पोहोचताना आपल्याला दिसून येतोय. ज्या ठिकाणी हा स्फोट झालेला आहे त्या ठिकाणी अमित शाह हे पोहोचलेले आहेत. थोड्याच वेळापूर्वी त्यांनी एक बाईट दिलेला होता आणि त्याच्यामध्ये आपण घटनास्थळी भेट देणार असल्याचं सांगितलं होतं आणि ज्या हॉस्पिटलमध्ये या जखमींवर उपचार सुरू आहे त्यांची विचारपूस करणार असल्याचं सुद्धा सांगितलेलं होतं अमित शहांनी आणि आता ते स्वतः या ठिकाणी पोहोचलेले आहेत. ही दृश्य आपण बघू शकतोय. त्यांच्यासोबत अँब्युलन्स सुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. त्यांच्या ताफ्यामधल्या मोठ्या संख्येनं पोहोचलेले आहेत, कारण जखमींचा आकडा हा मोठा होता, मृतांचा आकडा सुद्धा वाढत चालल्याचं पाहायला मिळत आहे आणि प्रत्यक्षदर्शींनी जी माहिती दिलेली आहे ती अतिशय भयावह आहे, कारण त्यांच्या म्हणण्यानुसार एकाचा हात दुसरीकडे पडलेला होता तर काही लोकांचे जे फेफडे आहेत ते पडलेले होते. म्हणजे विचार
में जहां पर 11 लोगों की मौत अब तक हो चुकी है। लाल किला धमाका मामले में 11 लोगों की मौत हुई है, ये बड़ी अपडेट आ रही है। और अभी जो अमित शाह हैं, गृह मंत्री अमित शाह है, वो यहाँ पर पहुंचे हैं। अभी अंदर यहाँ पर जैसा कि अमित शाह ने कहा था अपनी जो वो ब्रीफिंग कर रहे थे कि वो अस्पताल और स्पॉट पर जाएंगे, तो आप देखिए यहाँ पर किस तरह से सुरक्षा के इंतजाम यहाँ पर किए गए हैं। अंदर यहाँ जाने की अनुमति नहीं है। एक बार सुनील यादव आपको तस्वीर यहाँ से दिखाएंगे। यहाँ पर बैरिकेड्स लगाए गए हैं, गृह मंत्री अमित शाह अंदर मौजूद हैं। ये तस्वीर आप यहाँ पर देख रहे हैं। सिक्योरिटी यहाँ पर आप देख सकते हैं, लगातार पुलिस के अमले का भी पहुँचने का सिलसिला जारी है और उसी के मद्देनज़र यहाँ पर LNJP के बाहर अब जो बैरिकेड्स हैं और ज़्यादा यहाँ पर बढ़ा दिए गए हैं। तो ये स्थिति LNJP अस्पताल की, जहां पर घायलों का इलाज चल रहा है और जो मृतक हैं उनके शव भी यहीं पर ही हैं। LNJP अस्पताल में महज कुछ किलोमीटर की दूरी पर यहां से लाल किला है, जहां पर वो
हॉस्पिटलमध्ये पोहोचलेले आहेत जिथं जखमींवर उपचार सुरू आहेत आणि जे या हल्ल्यामध्ये या स्फोटामध्ये मरण पावलेले आहेत त्यांचे शव सुद्धा इथंच असल्याची माहिती समोर येते. दरम्यान ही थेट दृश्य आपण बघू शकतोय राजधानी दिल्लीमधली. हे तेच हॉस्पिटल आहे ज्या ठिकाणी या स्फोटामध्ये जखमी झालेल्या लोकांवर उपचार सुरू आहेत आणि त्याचबरोबर त्यांचे मृतदेह सुद्धा या ठिकाणी आणण्यात आले आहेत. अमित शाह लागलीच या हॉस्पिटलमध्ये पोहोचलेत. अगदी थोड्या वेळापूर्वी त्यांनी सांगितलं होतं आपण हॉस्पिटलमध्ये जाणार असल्याचं आणि घटनास्थळी भेट देणार असल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलेलं होतं. त्यानुसार ते हॉस्पिटलमध्ये पोहोचल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यांच्यासोबत टीम्स आहेत, पोलीस आपल्याला दिसत आहेत, दिल्ली पोलीस आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत आणि त्यांची सुद्धा सेक्युरिटी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते आणि ते आता जखमींची विचारपूस करण्यासाठी आतमध्ये जाताना आपल्याला दिसून येत आहेत. तर दिल्लीमधील कार स्फोट हा दहशतवादी हल्लाच असल्याची माहिती समोर आलेली आहे. अमित शाह लोकनायक रुग्णालय ज्या ठिकाणी जखमींवर उपचार सुरू आहे, जखमींना या ठिकाणी आणण्यात आलं आहे.
त्यांची विचारपूस करण्यासाठी पोहोचले. मात्र जे जखमी झाले आहेत ते सुद्धा त्यांच्याही जखमा या गंभीर असल्याची माहितीही समोर आली होती, कारण स्फोट अतिशय भीषण होता. दिल्लीच्या लाल किल्ला परिसरामध्ये हा स्फोट जेव्हा झाला त्यावेळेला 1 किलोमीटरपेक्षाही दूरपर्यंत या स्फोटाचा आवाज लोकांनी ऐकलेला होता आणि जे जवळपास लोक होते त्यांना 5 मिनिटांपर्यंत नेमकं काय झालंय हे समजलं नव्हतं आणि त्यांचे कान हे सुन्न झाल्याचं सुद्धा प्रत्यक्षदर्शींनी सांगितलेलं आहे. अशा पद्धतीचा हा स्फोट आज संध्याकाळी 6:52 झालेला होता आणि त्यामध्ये 30 पेक्षा जास्त लोक जखमी झाले आहेत. त्यांना लोकनायक हॉस्पिटलमध्ये आणण्यात आलं आहे, त्यांच्यावर उपचार सुरू आहेत आणि त्यांचीच विचारपूस करण्यासाठी अमित शाह इथं पोहोचलेले आहेत. त्याचबरोबर ज्या ठिकाणी हा स्फोट झाला तिथेही जाणार असल्याचं अमित शहांनी थोड्या वेळापूर्वी सांगितलं होतं. तर NIAची टीम घटनास्थळी पोहोचल्याचंही त्यांनी सांगितलं होतं आणि प्रत्येक अँगलनं या घटनेचा तपास केला जातोय, ज्या शक्यता असतील त्यानुसार सुद्धा तपास केला जातोय आणि तपासाअंती जो काही निष्कर्ष समोर येईल तो लोकांसमोर मांडला जाईल अशी माहिती थोड्याच वेळापूर्वी अमित शहांनी दिलेली होती. दरम्यान ही घटना आपण बघू शकतोय, जेव्हा स्फोट झाला संध्याकाळी 6:51-52 मिनिटांनी त्यावेळची दृश्य आहेत. त्याचबरोबर त्याच्यानंतर जेव्हा बचाव कार्य सुरू करण्यात आलं तेव्हाची दृश्य आपण बघितली आहेत आणि बचाव कार्यानंतर या जखमींना लोकनायक रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं आहे. तर त्यांचीच विचारपूस करण्यासाठी इथं देशाचे गृहमंत्री हे पोहोचलेले आहेत. स्फोट झाला 6:51-52 मिनिटांनी आणि त्याच्या काही वेळानंतरच देशाचे पंतप्रधान मोदींनी अमित शहांना फोन केला होता आणि अमित शहांनी लागलीच या सर्व ज्या यंत्रणा आहेत त्या कशा पद्धतीनं काम करतायत याविषयीची माहिती देशाला दिली, एक व्हिडिओ जारी केला होता आणि आता ते त्या हॉस्पिटलमध्ये पोहोचल्याचं दिसतंय. हॉस्पिटलमधील जे काही तपास यंत्रणांकडून जो तपास सुरू आहे त्यांच्याकडून आढावा घेत आहेत. त्याचबरोबर हॉस्पिटलमधले जे डॉक्टर आहेत त्यांच्यासोबत सुद्धा ते बातचीत करताना आपल्याला दिसून येत आहेत. दरम्यान ही दृश्य आपल्याकडे आहेत, थोड्या वेळापूर्वीची जेव्हा स्फोट झाला त्यावेळची ही दृश्य आहेत. आज आहे 10 तारीख नोव्हेंबर महिना आणि आज संध्याकाळी 6:51-52 मिनिटांनी राजधानी, भारताची राजधानी दिल्लीमध्ये हा भ्याड हल्ला झाला आहे आणि आजच्याच दिवशी अनेक ठिकाणी काही स्फोटकं सुद्धा जप्त करण्यात आली होती, तर काही दहशतवादी कारवायांशी संबंधित काही लोकांना अरेस्ट सुद्धा करण्यात आलेली होती. आणि आजच संध्याकाळच्या सुमारास जेव्हा पीक आवर्स असतात, ज्या वेळेला मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी असते राजधानी दिल्लीमध्ये आणि तेही मेट्रोमध्ये मोठी गर्दी पाहायला मिळते, रस्त्यांवर सुद्धा तेवढीच गर्दी असते आणि त्यावेळेला बरोबर हा दहशतवादी हल्ला घडवून आणलेला आहे. त्यामुळे आता कोणती संघटना याच्या मागे आहे हा सवाल या ठिकाणी उपस्थित होतोय. देशाच्या यंत्रणांकडून तपास केला जातोय, सर्व अँगलना तपास सुरू आहे आणि जे